तुम्ही काल एक काल अं, मिरवणुकीमध्ये तुम्ही एक एक शब्द वापरला की गोदाकाठचा वाघ बीडमध्ये आला, तर तो गळ्यातला पट्टा वगैरे बांधायचा एक वापरला होता, तर तो पट्टा कुठे राहणार आता?
काय म्हणले?
तुम्ही काल
तो तो नाही, मी मला आठवत कालच चोवीस तास सुद्धा झाले नाही. हे बघा, माझा म्हणण्याचा जो अर्थ होता की काही लोकांनी अशा पद्धतीच्या वल्गना केल्या की आम्ही वाघाच्या गळ्यात वाघ सिंह गळ्यामध्ये पट्टा बांधू, डिझाईन बॉक्समध्ये पॅक करून अजितदादाला ते पाठवून देऊ. म्हणजे अजून तसं बघितलं तर दुधाचे दात सुद्धा राजकारणामध्ये अजून निघलेले नाही राजकारणामध्ये. ते लोक सहा सहा वेळेस राज्याचा अर्थसंकल्प मांडतायत, राज्याची आर्थिक सर्व नियोजन करतायत, बजेट करतायत. त्यांना अशा पद्धतीचं जर कुणी आव्हान देण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असेल किंवा अशा पद्धतीनं ज्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या तीन पिढ्यांनी काम केलंय त्यांच्या बाबत असं जर कोणी बोलत असेल तर मग त्याला कसं चाप लावायचा आणि कसं उत्तर द्यायचं ते माझ्यापेक्षा या निकालातनं बीडकरांनी दिलंय, ते फक्त मी माध्यम होतो सांगण्यासाठी.
आमदार साहेब, नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणजे नगराध्यक्षपद आपल्याला मिळालंय, जनतेने भरभरून दिलंय, नगरसेवकही दिले, पण तरीही सभागृहातल्या फ्लोअर मॅनेजमेंटला यदि काही कमतरता पडते, त्या फ्लोअर मॅनेजमेंटचं काय करणार आहे? आगामी दोन तीन दिवसातच सामोरं जावं लागेल.
ते दोन तीन दिवसात कळल.
म्हणजे होणार आहे.
आता मी असल किंवा आता आमच्या ह्याच्यामध्ये चार चार टर्मचे नगरपालिकेच्या कामकाजाचा राजकारणाचा अनुभव असणारे आमचे नगरसेवक. मी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये गेले पंचवीस वर्ष मी स्वतः काम करतो.